जय महाराष्ट्र मित्रांनो, Tech Update with Nitin या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची मोठी खुशखबर बातमी आहे. काय संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, तेव्हा चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्यातील लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये सगळ्यांच्या खात्यामध्ये जमा होणे सुरू झाले असून लाडक्या बहिणीसाठी हे मोठी अपडेट आहे. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे जे अनेक दिवसापासून आतुरतेने वाट पाहणाऱ्या माता भगिनींसाठी ही मोठी बातमी, मोठी अपडेट. सर्वच्या सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता पंधराशे रुपये येणे जमा सुरू झाले असून कुठकुठल्या महिलांना, कोणत्या कोणत्या महिलांना पैसे आले असतील त्यांनी कृपया कमेंट करून सांगावे. ज्यांना पैसे आले नसतील त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगावे. तर लाडक्या बहिणीसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी अपडेट, सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता पंधराशे रुपये जमा झाले असून आता इथं लाडक्या बहिणींना जे वचन दिलं होतं महायुती सरकारने निवडणूक निवडणुकीच्या आधी की आम्ही सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा करू, ते पैसे आता पंधराशे रुपये इथं आले आहे. एकवीसशे रुपये अजून तर आले नसून आपण बघू शकता इथं कशा प्रकारे स्क्रीनशॉटद्वारे आम्ही दाखवतो आपल्याला की पंधराशे रुपये तर आपल्या खात्यामध्ये आलेले आहे, पंधराशे सध्या आलेले आहे. एकवीसशे रुपयाबद्दल अजून अपडेट नाही आहे. एकवीसशे रुपये सुद्धा येतील, परंतु त्या एकवीसशे रुपयाला अजून वेळ आहे. मी महायुती सरकारने इथं आश्वासन दिले आहे की आम्ही एकवीसशे रुपये देऊ, परंतु सध्या सध्या तरी एकवीसशे रुपयाचा अपडेट काही नाही, परंतु पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या सर्व खात्यामध्ये जमा झालेले आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये इथं पंधराशे रुपये जमा झालेले आहे. आता सर्वात महत्त्वाचे विषय, काही बहिणींना इथं वगळण्यात आलेले आहे. पुणे जिल्ह्यामधून एकूण दहा हजार अर्ज बाद झाले असून दहा हजार महिलांना अपात्र करण्यात आले आहे. त्यामागचे कारण काय आहे, तर त्यांना त्यांनी जे सुरुवातीला फॉर्म भरले होते त्यामध्ये काही त्यांना निकष, जे नवीन निकष लावले होते शासनाने, त्या नवीन निकषानुसार त्या महिलांना तिथं वगळण्यात आले आहे. आता कुठल्या महिलांना वगळण्यात आले आहे, तर एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक जर महिला लाभ घेत असतील, यासोबतच जर जो लाभार्थी आहे, ज्या व्यक्ती लाभार्थी आहे त्यांचं जर आपलं नाव राशन कार्डमध्ये नसेल आणि त्यांचं जर आधार कार्ड लिंक नसेल, म्हणजे या ज्या काही नवीन निकष त्या शासनाने लावल्या होत्या या निकषानुसार त्या त्या महिला इथं लाभार्थी ज्या सुरुवातीला तर होत्या, परंतु सध्या तर हा हा जो हप्ता आलेला आहे हा हप्ता त्यांना मिळणार नाही. ही एक मोठी अपडेट असून या माहितीनुसार सध्या तरी पुणे जिल्ह्यातच एकूण दहा हजार महिला इथं अपात्र झाल्या आहे. अजून महाराष्ट्रामध्ये आकडा पुढे यायचा आहे. शासनाने निवडणुकीआधी सांगितले होते की आम्ही पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देऊ. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे सांगितले आहे की आम्ही जो शब्द सांगितलेला, आम्ही जो शब्द दिला आहे तो पूर्णतः आम्ही पाळू. एकवीसशे रुपये प्रति महिना आम्ही लवकर देऊ, परंतु त्यासाठी आम्ही सध्या तरी कुठल्याही प्रकारचं बजेट इथं आम्ही सादर केलेलं नसून त्यासाठी वेगळं बजेट सादर करून सर्व लाभार्थ्यांना एकवीसशे रुपये प्रति महिना आम्ही सरसकट देणार म्हणजे देणार, असे आश्वासन खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. निवडणुकीआधी महायुती सरकारने आपल्या घोषणापत्रामध्ये सांगितले होते की आम्ही महिलांना जे लाभार्थी आहेत त्यांना सरसकट पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये प्रति महिना देऊ असे सांगितले होते. सोबतच ज्या ज्या लाडक्या बहिणींना इथं पंधराशे रुपये मिळत असतील त्यांना मोफत गॅस सिलेंडर, वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर या काही घोषणा ज्या केल्या होत्या त्या सर्वच्या सर्व घोषणा आम्ही पाळू असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. यामध्ये आता बघा, ज्या महिलांना इथं नाही का लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल त्याच माता भगिनींना मोफत गॅस सिलेंडर योजनेचा सुद्धा लाभ मिळणार आहे. परंतु दोन्ही योजनेमध्ये एक गोष्ट मात्र साम्य आहे की कुठल्याही योजनेमध्ये एका कुटुंबातील एकच व्यक्ती या योजनेसाठी लाभार्थी असेल. जर एका कुटुंबामध्ये दोन महिला असतील आणि दोन्ही महिला दोन किंवा त्यापेक्षा अधिक महिला असतील आणि ते जर या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना या योजनेपासून अपात्र करण्यात येणार आहे. कारण इथं नाही का सरसकट नवीन निकष लावण्यात आलेले आहे. ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील त्यांनाच मोफत गॅस सिलेंडर मिळेल. सोबतच त्यांनी असे सुद्धा सांगितले आहे की ज्या आधी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या ज्या माता भगिनींना मोफत गॅस सिलेंडर मिळाले असतील त्याच माता भगिनींना इथं मोफत गॅस सिलेंडर जे की तीन मिळणार आहे ते सुद्धा त्यांनाच मिळणार आहे. म्हणजे जर आपण याआधी शासनातर्फे जी योजना आली होती प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, त्या योजनेअंतर्गत जर आपल्याला मोफत गॅस मिळालेला नसेल तर आपल्याला मोफत गॅस सिलेंडर इथे मिळणार नाही. ही एक महत्त्वाची अपडेट आहे. सोबतच ज्या कुटुंबातील हे व्यक्ती लाभार्थी आहेत त्यांना कंपल्सरी प्रत्येकानं इथं आपल्या राशन कार्डमध्ये आपलं नाव असणे आवश्यक आहे. सोबतच त्या नावाला आपण आधार लिंक करणे आणि जो खातं आपण इथं दिलेलं आहे ते गॅस संबंधी असतील किंवा इथं लाडकी बहीण योजनेसंदर्भात असेल त्या खात्याला आपण आधार लिंक आणि अपडेट करणं महत्त्वाचे आहे. कारण नवीन नवीन निकष शासन इथे आणत आहे आणि नवीन नियमानुसार नवीन निकषानुसार आपल्याला वेळोवेळी अपडेट घेणं महत्त्वाचं आहे. वेळोवेळी आपण माहिती घेणं महत्त्वाचे आहे. शासनाच्या ज्या काही नवीन माहिती असतील, ज्या काही नवीन अपडेट असतील आम्ही आमच्या चॅनलला टाकत असतो, तेव्हा आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा. या संदर्भात, या योजनेसंदर्भात, कुठल्याही योजनेसंदर्भात काही जरी नवीन अपडेट असेल तर आमच्या चॅनलला आम्ही नक्की देऊ. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.